तुम्ही सगळे मला विचारत होता की ताई, तुझे मोठे व्लॉग्स का येत नाही आहे? तर इथून पुढचे व्लॉग्समध्ये तुम्हाला कळेलच की का येत नाही आहे. प्रचंड प्रमाणामध्ये मी मे महिन्यात खूप प्रवास केला आणि आता काही जे पेंडिंग व्लॉग्स आहेत ते तुम्हाला पाहायला मिळेल. त्यातलं मी हे तुम्हाला शेअर करते. पुणे स्वारगेट ह्या बसस्टँडवरून ह्या आजीबरोबर मी प्रवास केला होता. त्या आजी माझ्यापेक्षाही प्रचंड स्ट्रॉंग होत्या. त्यांची इंग्लिश वाचन इतकी सुंदर होती ना, सगळ्या बोर्ड ते वाचत होते इंग्लिशमध्ये जे लिहिलेले होते. आणि चक्क प्रवासामध्ये मला लाडू, चिवडा, करंजी आणि चकली असं बरंच काही त्यांनी खायला दिलं होतं. त्या जात होत्या कराडला. तर खूप छान कंपनी मलाही भेटली होती. मी वॉल्वो वॉल्वोने प्रवास करत होते. शिवशाही नव्हती ही, जी य ब्ल्यू कलरची वॉल्वो असते ना, तर ती होती. माफी असावी, मी तुम्हाला माझे हे काही जुने व्लॉग शेअर करते. खरं तर मी फार आवडीनं शूट केले होते, परंतु काय झालं ना, मी कंटिन्यू प्रवासात असल्यामुळे मला एडिटिंगला वेळ मिळाला नाही. परंतु शॉर्ट्स मी बरेच शेअर केले. आता हे जे घाट आहे ना, हे महाबळेश्वरच्या अलीकडे लागतो बघा, पुण्यातनं जात असताना. ह्या घाटाचं नाव मी थोडंसं विसरले. मग तिथे पुढे आल्यानंतर ना चहा प्यायला गाडी थांबली होती. चहा म्हणजे नाश्ता वगैरे करायला. संध्याकाळची वेळ झाली होती, साडेचार पाच वाजले होते. तर वीस रुपयाला चहा होता म्हणून आजी म्हटली की मी नाही पित बाबा, वीस रुपयाला आहे. तर मी म्हटलं असू दे आजी, आपण दोघी मिळून पिऊया. मग मी छानपैकी एक कॉफी एक चहा घेतला, आजीने आणि मी शेअर केला. आणि खूप सुंदर असा नजारा होता समोर महाबळेश्वरचा, तर ते बघत मी एन्जॉय केला आणि फायनली पुन्हा बसमध्ये बसले. आणि खरं तर आजी खूप घाबरल्या होत्या. मला म्हटली, बाळा तू कुठे होतीस, मी किती वेळची तुझी वाट बघत होते. आणि चेष्टा मस्करी करत मग आम्ही पुन्हा प्रवासाला सुरुवात केली. आणि बघता बघता कराड आलं आणि त्या कराडला गेल्या. तिथून पुढचा प्रवास माझा थोडासा बोरिंग झाला, कारण मला करमतच नव्हतं. बघता बघता मी प्रवास करायला सुरुवात केली आणि कोल्हापूरला पोहोचायला मला वाजले होते संध्या नाही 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 रात्रीचे जवळपास साडेआठ. ठीक आहे. त्यानंतर मला जायचं होतं आंबोळीला. प्रचंड बोर झाले होते, मला अजिबात करमत नव्हतं. मन असं पूर्ण अस्तव्यस्त झालं होतं, कारण कळतच नव्हतं की मी आता कोल्हापूरला थांबणार आहे की आंबोळीला जाणार आहे. कारण आंबोळी तिथून आहे जवळपास एकशे दहा ते अकरा किलोमीटर. सचिनलाही यायला वेळ नव्हता. तो मला बोलला की तू एकतर बस करून ये, नाहीतर बेळगावला जा, मी तिथे तुला घ्यायला येतो. तर लिटरली मला मग कोल्हापूरच्या बसस्टँडला अर्धा ते एक तास वाट बघून रात्रीचे दहाच्या दरम्यान मला बेळगावची बस मिळाली. आणि बेळगावच्या बसमध्ये बसल्यानंतर एक गोष्ट घडली, ती तुम्हाला मी पुढं सांगते. म्हणजे ती इतकी विचित्र होती ना की कंडक्टरच्या बाजूला एक सीट होती पाठीमागे आणि ते मला बोलले की की तुम्ही पाठीमागं जाऊन बसा. मी म्हटलं, एकटी बाई आणि सगळीकडे माणसंच माणसं बसलेली, मी का बसू मागे? एखाद्या व्यक्तीला सांगा ॲडजस्ट करायला की मला विंडो सीट द्या म्हणून. मग असं भांडून मी फायनली त्यांच्या बाजूलाच बसले. त्यांच्या बाजूला म्हणजे त्यांच्या बाजूला एक सीट होती जिथे सीट अवेलेबल होती. मी फायनली बसले. पण मला खूप हेक्टिक वाटायला लागलं होतं, कारण मी बराच प्रवास केला होता याआधीसुद्धा नाशिकवरून. तर फायनली बघता बघता दीड वाजता मी बेळगावला पोहोचले आणि सचिनची वाट बघत बसले. सचिन कुठे तर दुसरीकडंच होता आणि मग इतकी विचित्र अवस्था झाली होती ना, दिवसभर मी फक्त चहावरती प्रवास केला आणि अवतार तुम्ही बघू शकता किती घाण झाला होता. तसं आंबोळीला जाऊन मी बरेच ब्लॉग असे शूट करायचे प्लॅन केले आहे, बघूया काय काय होतं. तसं गावाकडचे खूप छान छान प्लॅनिंग आहेत, तर ते तुम्हाला लवकरच पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, छोटासा व्हिडिओ आहे, जस्ट अपडेट देत आहे तुम्हाला की बऱ्याच गोष्टी झाल्या आहे या महिन्यामध्ये ज्या मला शेअर करता नाही आल्या. तर ठीक आहे, I hope तुम्ही मला समजून घ्याल आणि इथून पुढे मी कंटिन्यू राहण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग आजचा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.